नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत? तर चला आम्ही चाललेले आहे. ब्लाऊज देत दिले आहे सोडून शिवायचं. आता मी चालले आहे लग्नाला फिरायला, कारण मला ना खूप वैतागले मी ब्लाऊज शिव शिव, त्याच्यामुळं मग का नाही चालले होते लग्नाला. तर फायनली म्हणजे का नाही असं ठरलंच नव्हतं जायचं लग्नाला, पण मिस्टर म्हणले चल तू पण फिरून येते जरा, याच्यामधून थोडंसं फिरून आल्यावर जरा इंटरेस्ट येतो काम करायला, हो की नाही? तर का नाही मग म्हटलं ठीक आहे चला. गेलो मस्त जाताना रील्स बनवल्या. एकच नंबर वातावरण होतं बाबा, हिरवं हिरवं गार सगळीकडं. असं वाटलं ना मी कुठेतरी बाहेर फिरायला एकदम चांगल्या जागेवर. एकच दिवस गेले पण एकदम मस्त एन्जॉय केला आणि मस्त रील्स पण बनवल्या, जे की तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला पण भेटत्यान. तुम्हाला तर माहिती आहे आपलं इंस्टाग्राम पण I D आहे, तिथे जाऊन नक्की बघायचं आहे, चॅनलला फॉलो करायचं आहे आणि यूट्यूबवर जर बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर माझ्या मिस्टरांना पण माझी मस्त रील काढली. म्हणलं त्यांना म्हणलं मला जरा फिलिंग येऊन द्या जरा, मी फोर व्हीलरमध्ये बसले आणि फर्स्ट टाईम आम्ही ही फोर व्हीलर बुक केली होती, कारण का नाही आम्ही बाईकवरच जास्त करून सफर करतो. आणि फायनली मी आमच्या गावामध्ये आले. बघा हे आमचं गाव छोटंसं आहे आणि मस्त शूट केलं, शॉर्टकटमध्ये केलं, कारण आमच्या सासूबाईला मला इथून घेऊन जायचं होतं लग्नाला, आम्हाला एका जागे गावाला जायचं होतं ना, त्याच्यामुळं मग सासूबाई कुठून येणार, त्याच्यामुळं आम्ही पहिलं सासूबाईला घेतलं आणि मग नंतर तिकडे गेलो गावाकडे. पण गावाला गेलो आणि एकदम मस्त जेवायची सोय होती लग्नामध्ये. गेल्या गेल्याच गेल्या गेल्याच लग्नात अगोदर जेवायची सोय होती, कारण काय नाही नंतर लग्न होतं. ह्या गावाची अशी सिस्टीम होती की वऱ्हाड लोकांना अगोदर जेवण आणि नंतर लग्न. जेवायची सिस्टीम पण एकदम छान होती आणि जेवण पण भरपूर छान बनवलं होतं आणि खूप सेवा केली नवरीच्या इकडच्या लोकांनी, नवरदेवाच्या नातेवाईकाची खूपच खरंच. मग हा डी जे आला आणि माझ्या फेव म्हणजे माझ्या मुलाचा एकदम फेवरेट आहे डी जे, त्यांनी शूट केल्याशिवाय तो राहिलाच नाही. मम्मी मला हे शूट करायचं. आणि मग नवरदेवाची आणि नवरी झाली एंट्री मंडपामध्ये. एंट्री तर एकदम जबरदस्त झाली आणि त्याला गाणं जे लावलं होतं तर मला तर माझे पहिले लग्नाचे दिवस आठवले. खरंच खूप इमोशनल गाणं होतं. तर तर मी ते घेतलं नाही याच्यामध्ये, पण शूट करताना पण खरंच खूप. आणि सगळ्यात अगोदर सांगायचं म्हणजे यांच्या आत्याच्या मुलाचं लग्न होतं, आत्याचा मुलगा आहे तो. आणि नवरी पण आपली नात्यातच आहे, काही लांबची नाही आहे. आणि आम्ही इथं बसलो होतो, पण एंट्री बघा इंटरेस्ट येतो की नाही आहे की नाही सांगा बरं तुम्हीच. मस्त खरंच खूप सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि नवरी पण एकदम दिसायला सुंदर होती. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कारण काय ना फिरायला जायला पाहिजे, फिरायला जायला खरंच मैत्रिणींनो काय होतं माहिती आहे का, आपण कामाच्यामध्ये आपला स्वतःचा एन्जॉय विसरून जातो. आणि काय नाही तुम्हाला माहिती आहे का, बाहेर गेले ना मी दुसऱ्या दिवशी एकदम खुश, एकदम मस्तपैकी ब्लाऊज शिवले आल्यावर दुसऱ्या दिवशी पण पण ब्लॉग घ्यायला उशीर झाला थोडासा, एक दिवस लेट झालं आहे. एकच नंबर म्हणजे बाहेर फिरणं म्हणजे फिरायलाच पाहिजे. काम कशासाठी करतो आहे, आपला स्वतःचा एन्जॉय पण पाहिजे, आपण स्वतः खुल्या हवामध्ये मस्त मोकळंपणे आपलं आयुष्य जगलं पाहिजे, हो की नाही? काम तर आयुष्यभर करायचं असं माझं मिस्टरांचं म्हणणं असतं. त्याच्यामुळं मग मी का नाही ब्लाऊज सोडले आणि त्यांना म्हटलं चला मग मी पण येते तुमच्यासोबत फिरायला मस्तपैकी. आणि इथं होती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होणार होती, त्याच्यामुळे नवरदेव नवरी इथे गेले होते. आमच्याकडं असंच असतं की लग्न लावताना काय होतं माहिती आहे का, लग्नाच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती केली जाते. बघा तुम्ही.
सगळ्या आरतीसाठीच थांबलेले आहे तिथे. मग आम्ही काय केलं, लग्न वगैरे लावलं आणि आणि आम्ही आलो आमच्या अहिल्यानगरला. अहिल्यानगरला आल्यावर आणि करंजी घाटामध्ये आम्ही थांबलो होतो करंजीमध्ये, कारण काय नाही तिथलचे फेमस भजी असतात, मला ते एकदम आवडतात खूपच. तर इथं जाताना येताना माझा इथलचा स्टॉप असतोच नेहमी फायनली, आणि हेच हॉटेल आमचं असतं कायमस्वरूपी. ते इथं आमची ओळख पण झालेली आहे या हॉटेलमध्ये. मस्त गेलो आणि सगळ्यांनी गरम गरम भजी घेतले होते, माझे फेवरेट भजी वगैरे घेतली, एकच नंबर होते. आणि भजी कोणती घेतली होती? कांदा भजी घेतली होती आम्ही. कांदा भजी इथलचे फेवरेट आहेत. जर तुम्ही जर तुम्ही पण आला असाल तर नक्की घ्या आणि एन्जॉय करा. व्हिडिओ कसा वाटला मला तेही मला नक्की सांगायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भजी वगैरे खाल्ले, पेटपूजा झाली आणि निघलो आम्ही आमच्या अहिल्यानगरच्या रस्त्याला. मस्त अहिल्यानगरमध्ये आलो. तर अहिल्यानगरवरून तिथून काय एक एक दीड तासाचा रस्ता आहे करंजीमध्ये, तर तिथून आम्हाला एक तास लागला अहिल्यानगरमध्ये यायला. मग आम्ही पोहोचलो आमच्या अहिल्यानगरला. हा आहे आमचा स्टॉप, जो की आमच्या घराकडे रस्ता जातो. फायनली इथून आमचा घराचा पाच मिनिटाचा रस्ता आहे आणि आम्ही पोहोचलो फायनली आमच्या घरी. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.